रामोशी समाजाच्या संदर्भानं राजीव जी नाईक संवाद समाजाचे राज्याचे नेते दौलतना शितोळे यांनी काढली त्या कार्यक्रमाचं एक भाग म्हणून सांगू नस निर्णय माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी समाजातल्या समाजावर अन्याय केला जातो खोट्या केसेस तरुण तरुणांच्यावर केल्या जातात रात्री बेरात्री आमच्या घराची दारं उघडून आमच्या लोकांना लिस्ट घेऊन येतात असं थोडं प्रखर असं वर्णन केलं होतं चिटणी तालुक्याचा प्रतिनिधी आणि त्याला उत्तर देताना मी असं दिलं होतं सांगू तालुक्यात असा कुणावर अन्याय होत नाही जो निष्पाप आहे त्याला वाचवणं आमचं काम आहे जो दो दोषी आहे त्याला शिक्षा करणं हे आमचं काम आहे दोषींच्या बाबतीत आम्ही कायद्याला अडवणार नाही निष्पाप लोकांच्या बाबतीत आम्ही सहकारीपणी माझी भावना होती त्यातून समाजातील कुणाच्या भावना दुखवल्या असतील तर त्याबद्दल त्या तरुणांची त्या मी दिलगिरी व्यक्त करतो सकल मातंग समाजाच्या वतीने आपला सत्कार केलेला आहे तुमची काय भावना आहे आज सत्कारामध्ये जनसामान्यांच्या प्रश्नात मनापासून लक्ष दिलं वंचित समाजांचे प्रश्न सोडवण्यासाठी मनापासून आपण धडपड केली तर तो समाज आपल्याला मनापासून आशीर्वाद देतो शुभेच्छा देतो आणि शबासकीची आपल्या पाठीवर खासी मारतो आज त्याचं जे प्रतीक आहे मोठ्या संख्येनं समाजाची लोकं आली होती विजिवाने एक मयच झाली त्यामुळं बऱ्यापैकी ते लोकांना सांगण्यात शहरात जावं लागलं पुन्हा एकदा हा कार्यक्रम घेण्या जाण्याचा मानस आहे पुन्हा आपण असा कार्यक्रम